एका सांकेतिक भाषेत अक्षराऐवजी चिन्हे वापरली आहेत. अंकांचा व चिन्हांचा क्रम सारखा असेलच असे नाही. यावरून दिलेल्या प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधायचे आपल्याला. बुद्धिमत्ता चाचणी आहे बघा, हे शिकवलेलं आहे तुम्हाला. वजन साठी हे चिन्ह वापरलेले आहेत, नगर साठी हे चिन्ह वापरलेले आहेत आणि वर साठी हे चिन्ह वापरलेले आहेत. पण त्यांनी सांगितलंय काय, अंकांचा व चिन्हांचा क्रम सारखा असेलच असे नाही. म्हणजे काय की व साठी वर्तुळच असेल असं नाही, ज साठी त्रिकोणच असेल असं नाही, न साठी चौकोनच असेल असं नाही. पण आपल्याला शोधायचे त्याच्यामध्ये. आणि प्रश्न काय विचारलाय, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द सांकेतिक चिन्हाने लिहा. मग अगोदर काय करावं लागेल तुम्हाला, पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द काढावे लागतील, है ना. मग पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत रे? आद्री नावाचा एक समानार्थी शब्द आहे बघा, आद्री. त्याच्यानंतर दोन नंबरला आहे गिरी नावाचा एक शब्द आहे बघा, गिरी पण पर्वताचाच समानार्थी शब्द आहे. तीन नंबरला आहे न, हा नग नावाचा एक समानार्थी शब्द आहे.
नग.
अजून आहे का तुम्हाला माहित?
अचल.
अचल, व्हेरी गुड, अचल नावाचा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर
शैल.
व्हेरी गुड, शैल पण आहे, है ना.
बेधब.
चला,
बेधब.
बेडप पण आहे आणि बेडौल पण आहे.
बेडौल.
बेडौल, बेडौल नावाचा समानार्थी शब्द पर्वताचाच आहे, बरोबर. मग आता एवढे परंतु आपल्याला एका नाही, पर्वताचा समानार्थी शब्द शोधायचा आहे आणि मग नंतर हे सांकेतिक चिन्ह निवडायचं आहे बघा. पण मग याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन मध्ये काय सांगितलंय, ऑप्शन मध्ये हे सांगितलंय की बाबा दोनच अक्षरी शब्द आहे तो, दोनच अक्षरी. मग दोन अक्षरी शब्द कोणकोणते आहेत आपल्याकडे? शैल नावाचा एक आहे, नग आहे, गिरी आहे आणि आद्री आहे, बरोबर. पण आ नावाचा जे आहे, आ नाव आहे तर ते आपल्याला याच्यामध्ये आलेलं नाही, म्हणजे हे आपला शब्द नसणार आहे, बरोबर.
हो.
त्याच्यानंतर गी आणि री नावाचं याच्यामध्ये सांकेतिक चिन्हामध्ये आलेलं नाहीये, बरोबर, म्हणून गिरी पण येणार नाही.
नाही.
नग आहे का बघू आपण, नग, हा न इथं इथं आहे आणि नगर मध्ये ग आहे, बरोबर. म्हणजे नग हेच समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. बरा, आता काय करायचं, न साठी आपल्याला सांकेतिक चिन्ह निवडायचे. न कुठं कुठं आलंय ते बघायचं अगोदर. बघा, न या ठिकाणी एकदा आलंय, न या ठिकाणी एकदा आलंय, बरोबर. मग आता बघायचंय आपल्याला चिन्ह, चिन्ह समान समान चिन्ह तुम्हाला कुठं दिसतात ते बघायचं, बरोबर. न साठी आता बघा, इथं वर्तुळ आहे, इथं त्रिकोण आहे, इथं चौकोन आहे. इथं वर्तुळ आहे का? नाही, वर्तुळामध्ये फुली आहे आणि इथं काय स्टार आहे आणि इथं चौकोन आहे, म्हणजे कॉमन कोण आहे? चौकोन आहे, है ना. म्हणजे समान समान कोण आहे, म्हणजे शंभर टक्के आपल्याला न साठी चिन्ह सापडलंय चौकोन, बरोबर. न साठी चिन्ह सापडले आपल्याला चौकोन. आता आपल्याला ग साठी शोधायचे. कशासाठी? ग साठी. ग साठी बघा, ग इथं एका ठिकाणीच आहे, ग डबल आलेला नाहीये, पण तरी बी आपण शोधू शकतो.
नाही.
बघा याच्या ठिकाणी बघा वर साठी आहे का नाही? वर साठी बघा स्टार आलेला आहे, म्हणजे स्टार नाहीये, बरोबर. आणि ऑलरेडी आपण काय घेतलेला आहे? चौकोन घेतलेला आहे, म्हणजे शंभर टक्के या ग साठी काय आहे? वर्तुळामध्ये फुली, हे उत्तर आहे. बघा वर्तुळामध्ये फुली.
फुली.
आता न ग या शब्दासाठी आपल्याला सांकेतिक चिन्ह काय सापडला? वर्तुळ आणि वर्तुळात सॉरी चौकोन आणि वर्तुळामध्ये फुली.
फुली.
मग असा ऑप्शन आहे का इथं? आहे, तीन नंबरलाच आहे बघा. ओके.
हो.